करून मराठवाड्याचं काम ते अनुलोमच्या माध्यमातून पाहतात. सुरेश इच्छे नाव आहे त्यांचं.
माझ्याकडे या संस्थेची जबाबदारी आहे मराठवाड्यामध्ये.
आणि अनुलोमचं मी आणि प्रसाद असं दोन काम करतो.
आणि कृष्णाजी
आणि कृष्णा भाऊ हे पूर्ण आपल्या सर्कलचं काम.
तुमच्या सर्कलचं, या सर्कलचं यांच्याकडे जबाबदारी आहे.
हा, म्हणजे गाव पातळीवर आम्ही दोघं आहे, सर्कलची जबाबदारी अशा पद्धतीने. आणि समाजाला एकत्र करण्यासाठी अनिल भाऊन सांगितलं की बाबा एक दहा ते पाच मिनिटात तुम्ही तुमचे कामही तिकडले करून या, तोपर्यंत मी सगळ्याला सांगतो, आपण एक छोटी बैठक घेऊ त्यासाठी.
आणि संदीपराव संदीपराव तुमच्याच बाजूला राहतात इथे.
हा हा, आता सरांना विनंती करतो की आता
हा?
सांगायचं काम नाही ना ते.
हा.
धन्यवाद. या
सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार.
अं, आत्ता भाऊ आत्ता तिथे भेटले होते. तर या विधानसभेच्या प्रसंगी आपल्या अनुराधाताई चव्हाण, बरोबर आहे, या कमळ निशाणीवर उभ्या आहेत. हं? तर आपल्याला काय करायचं आहे, वीस तारखेला फक्त त्यांच्या त्यांचा क्रमांक आहे मतदान क्रमांक एक, ते बटन दाबायचं. आपल्या आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या मला भाऊनी सांगितलं की आपल्याला काहीतरी अं, एक मिनिट जरा एका बैठकीत फोन करतो तुला नंतर. आपल्या ज्या समस्या आहेत की आम तुम्हाला काहीतरी अं, मला वाटतं स्वयंपाकाचं साहित्य पाहिजे आपल्या समाजासाठी, तर जे काय कार्यक्रम असेल किंवा जे लग्न कार्य जे काय असेल सुख दुःख त्या समारंभासाठी तुम्हाला जी किट पाहिजे ती आम्ही शंभर टक्के अं, लगेच देऊ, काही अडचण नाही. यांनी सांगितलेलं आहे तो विषय. हां, तर मला असं वाटतं की तुम्ही फक्त सगळ्यांनी एकजुटीने एकही पुरुष आणि एकही महिला दुसरीकडे डायव्हर्ट न होता याच कमळाच्या बटनासमोरचं मत बटन दाबायचं आणि ताईला शंभर टक्के मतदान करायचं.
नाही, अजिबात नाही.
हे लगेच मी एक कन्क्लूड करतो, एक दोन दिवसामध्ये सगळा विषय मार्गी लावतो. हां,
एक आम्हाला अजून पुतळा लागत पाहिजे होता.
ते आपलं लहुजीचा पुतळा आहे का? त्या पुतळ्या
अरे ते तर माझं म्हणजे मी त्याच विषयात काम करतो. मी आतापर्यंत कमीत कमी पन्नास पुतळे दिले.
बरं सर.
त्यामुळे पुतळ्याचं करा.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो की मी आपल्या समाजासाठी त्या विषयातच काम करतो या या मराठवाड्यामध्ये.
आणि आमचं म्हणणं एकच आहे साहेब, एक मिनिट ऐका, आमचं शंभर टक्के
मी.
या.
महिला असो पुरुष असो.